नमस्कार आणि अभिनंदन. एम के सी एलच्या सहकार्याने आपण एक नवीन शैक्षणिक केंद्र सुरू करणार आहात. ही एक सुरुवात आहे एका उज्ज्वल भविष्याची. आजच्या या प्रस्तुतीमध्ये आपल्या केंद्राची यशस्वी स्थापना करण्यासाठीच्या महत्त्वाच्या मार्गदर्शन तत्वांबद्दल माहिती घेऊ. ही सूचना लक्षात ठेवणे अतिशय गरजेचे आहे. एम के सी एलकडून आपल्या संस्थेला पात्र ठरवून केंद्र स्थापनेसाठी लिखित संमती मिळाल्यानंतरच आपण या मार्गदर्शन तत्वांनुसार केंद्र तयार करण्यास सुरुवात करावी. इतर कोणत्याही पूर्वतयारीची गरज नाही. आता पाहूया केंद्राच्या लेआउटची मूलभूत अट. आपल्याकडे किमान दोनशे चौरस फुटांची एक समर्पित जागा असणे गरजेचे आहे. लक्षात ठेवा, ही जागा पूर्णपणे शैक्षणिक कामासाठी राखून ठेवली पाहिजे. या जागेचा वापर विक्री, स्टोरेज किंवा इतर कोणत्याही व्यावसायिक कामासाठी करण्यास मनाई आहे. शैक्षणिक वातावरण कायम राहिले पाहिजे. केंद्राचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गदर्शन कक्ष. हा भाग आपल्या केंद्राचा पहिला छाप आहे. तो आकर्षक आणि सुसज्ज असावा. यामध्ये मार्गदर्शनासाठी टेबल खुर्ची, संभाव्य विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमांचा डेमो दाखवण्यासाठी एक संगणक जो पर्यायी आहे, एक नोटीस बोर्ड आणि चौकशी नोंदणी करण्यासाठी एक रजिस्टर हे सर्व गरजेचे घटक आहेत. आता येथे विद्यार्थ्यांचा बऱ्याच वेळ जातो. व्याख्यान कक्ष आणि संगणक प्रयोगशाळा. या जागेसाठी पुरेसे नैसर्गिक प्रकाश आणि वायुवीजन म्हणजेच पंखे किंवा कूलर्स असणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांसाठी आरामदायक खुर्च्या असणे अत्यावश्यक आहे. आणि लक्षात ठेवा, स्टूल्सची परवानगी नाही. लिहिण्यासाठी बोर्ड आणि विद्युत व नेटवर्क केबल्सची सुरक्षित वायरिंग हे देखील आवश्यक आहे. एअर कंडिशनिंग ही एक पर्यायी सुविधा आहे. केंद्राच्या मुख्य भागाबरोबरच विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी काही इतर सुविधा देखील असणे गरजेचे आहे. यापैकी स्वच्छ तळघर, पिण्याच्या पाण्याची सोय आणि एक सूचना पेटी ह्या आवश्यक आहेत. तर कर्मचाऱ्यांची खोली, छोटे ग्रंथालय, पादत्राण स्टँड, अग्निशामक यंत्र आणि मालमत्तेचा विमा ह्या पर्यायी परंतु अत्यंत उपयुक्त सुविधा आहेत. शेवटी आपल्या केंद्राचा खरा पाया म्हणजे तेथील मानवी संसाधने. कर्मचाऱ्यांसाठी ओळखपत्र आणि युनिफॉर्म हे पर्यायी आहेत, परंतु ते केंद्राच्या व्यावसायिक रूपावर चांगला परिणाम करतात. आणि हे लक्षात ठेवा, या सर्व गोष्टींपेक्षा महत्त्वाचे आहे ते म्हणजे आपल्या केंद्रातील एकूण स्वच्छता, सुव्यवस्था आणि एक उत्तेजित करणारे शैक्षणिक वातावरण. हेच खरं तर यशाची गुरुकिल्ली आहे. धन्यवाद. आपल्या वेळेबद्दल आभार.
आम्हाला विश्वास आहे की ही मार्गदर्शन तत्त्वे आपल्याला एक उत्तम शैक्षणिक केंद्र उभारण्यास मदत करतील. कृपया लक्षात घ्या, या सर्व सूचना आणि नियम एम के सी एलच्या अधिकृत M S C I T नवीन केंद्र नोंदणी प्रक्रिया दोन हजार सव्वीस वेबसाईटवर उपलब्ध आहेत. या व्हिडिओचा उद्देश फक्त माहिती देणे हा आहे. आपल्या केंद्राच्या यशस्वी भविष्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. आपला दिवस शुभ होवो.